असं विकासाचं व्हिजन असणारी माणसं एका बाजूला आहेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं असेल आज पॅनलचं नेतृत्व कोण करतंय, माजी मंत्री आहेत त्या ठिकाणी, 25 वर्षे त्या ठिकाणी त्यांनी काम केले, परंतु मंगळवेढेकरांनी पाहिले या शहरामध्ये त्यांनी काम काय केलं. त्यानंतर नगराध्यक्ष म्हणून त्या बाजूला जे लढवत आहेत त्यांचे पती आहेत, त्यांचं या 25 वर्षामध्ये या शहरामधलं काम पहा, त्यांनी ज्या संस्था चालवत आहेत त्या संस्थेचं काम पहा. लोकांना सगळे या mangalvedha शहरातले आता माहिती झाले. फक्त त्यांनी आरोप करायचा आणि टीका करायची ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही आतापर्यंत सांगा कोणत्या सभेत सांगितले की त्यांनी आम्ही mangalvedha शहरासाठी अशा पद्धतीचं काम करू आणि अशा पद्धतीने ह्यांच्याकडे जाऊन आम्ही निधी आणू, एकदा तर सांगितले का? त्यांचं एकच काम चालू आहे, 20 वर्षात अजित जगताप नगरसेवक होते, त्यांनी काय काम केलं? अरे अजित जगताप नगरसेवक असताना माझ्या प्रभागासोबत इतर प्रभागात सुद्धा मी प्रयत्न केला ना काम करण्याचा, त्यांच्यासोबत आज गेल्या 10 वर्षातले नगराध्यक्ष त्यांच्यासोबत स्टेजवरती आहेत आणि त्यांनी आता परत सांगायचे की आम्हाला काम करू दिलं नाही. अशी कुठे पद्धत असते का आम्हाला काम करू दिलं नाही म्हणून सांगण्याची? तुम्हाला आता आम्ही आमची विकास कामाची पुस्तके काढले, माझ्या माध्यमातून मी काय निधी आणला, आमदार साहेबांनी निधी आणला, आम्ही जनतेसमोर ठेवले ना. मग आता जे त्यांनी गटारीचे फोटो दाखवतेत, काही तुमच्या चॅनलवरती शौचालयाचे फोटो दाखवतेत, खरं तर मला त्यांना सांगायचं आहे आज तुमच्या घरामध्ये ठेकेदार आहे, आज नगरपालिका काम त्यांचा मुलगा करतोय, समोरच्या नगराध्यक्ष जे आहेत त्यांचा मुलगा सुशील आवताडे नगरपालिका ठेकेदार आहे, काम करतोय. जे 8 दिवस झाले शौचालयाचा एक फोटो आपल्या माध्यमातून करतोय, त्या शौचालयाचं एस्टिमेट होतं 60 लाख रुपयाचं, अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या पाठीमागचं, तर ते काम सुशील आवताडे यांनी गेल्या वर्षी केले. एवढ्या निकृष्ट दर्जाचं काम तुम्हीच करताय आणि लोकांसमोर परत त्याच शौचालयाचे व्हिडिओ काढताय न दाखवताय निकृष्ट दर्जाचं काम झाले. म्हणजे अशा पद्धतीनं लोकांना एक दिशाभूल करण्याचं काम आज काही समोरची मंडळी करत आहे. निश्चितपणे भविष्यात अशा चुकीच्या पद्धतीनं काम करणारे जे ठेकेदार आहेत आज त्यांच्यासोबत असतील, चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम होते. आज तुमच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की परवासुद्धा सिद्धेश्वर आवताडेंनी त्यांच्या मुलाखतीत आमच्यावर काय आरोप केले, इंग्लिश स्कूलमधल्या टावर संदर्भात असतील किंवा त्या शौचालया संदर्भात असतील, अनेक आरोप केले की टक्केवारीच्या ह्याच्यातून हे कामं करत आहेत. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, सिद्धेश्वर आवताडे यांचे भाऊ सुशील आवताडे नगरपालिकेत कमीत कमी 4 ते 5 कोटी रुपयाची आज त्यांनी कामं केली आहेत आणि आज कामं सुरू आहेत. त्यांच्यासोबत असणारे प्रतीक किल्लेदार यांच्यासुद्धा नावावर आज नगरपालिकेत 10 कोटीची कामं चालू असतील. अजून ठेकेदार आता सगळे ठेकेदार त्यांच्यासोबत आहेत नगरपालिकेचे, आमच्यासोबत एकही ठेकेदार नगरपालिकेचा नाही किंवा एक दोन असतील पण, परंतु माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, सुशील आवताडे असतील, प्रतीक किल्लेदार असतील, यांनी जर वैयक्तिक अजित जगताप यांनी जर तुमच्याकडं 1 रुपयाची जर टक्केवारी घेतली असेल, तुम्ही पण तुमच्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवा आणि मी पण मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो, किंवा दामाजी पंताच्या देवळात जाऊन देवावर हात ठेवूया किंवा गैबेसाहेबाच्या दर्ग्यात जाऊन आपण हात ठेवून डोक्यावर सांगूया, तुम्ही जर 1 रुपया टक्केवारी देऊन जर आम्हाला त्या ठिकाणी कामं मिळवली असतील तर आम्ही आजही तुम्हाला या निवडणुकीमध्ये पाठिंबा द्यायला तयार आहे. उगीच चुकीच्या पद्धतीनं फक्त काय आरोप करायचे म्हणजे लोकांची दिशाभूल करायची, म्हणून ही निवडणूक त्या ठिकाणी ते वेगळ्या पद्धतीवर नेत आहेत. माझं लोकांना जाहीरपणे आव्हान आहे, आपण ही निवडणूक विकासाच्या दृष्टीनं बघितली पाहिजे. फक्त टीका करायची, त्यांच्याकडे कसलाच मुद्दा राहिलेला नाही. आज आमच्याकडं आमदार साहेबांनी गेल्या 3.5 वर्षात एवढी मोठी शहरात कामं सुरू आहेत की आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळे आज शहरात कामं सुरू आहेत. म्हणून आज आम्ही आमदार साहेबांच्या पाठीशी उभे राहण्याचा या विधानसभेला निर्णय घेतला आणि भविष्यात सुद्धा आमदार साहेबांचं एक विजन आहे या mangalvedha शहराला प्रगतीपथावर न्यायचं. आणि आज भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस महायुती सरकार आहे, निश्चितपणे या शहराला आपल्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होऊन काम होतील.
सिद्धेश्वर आवताडेंनी केलेले
सजग संघाच्या कार्यक्रमाला त्याबद्दल सिद्धेश्वर आवताडे यांनी जे बोलले त्याच्यानंतर कुठंतरी मतदारांनी किंवा मंगळवेढ्यातल्या नागरिकांनी त्या कार्यक्रमाला पाठ फिरवले असं वाटतंय का?
आरोप.
विषय कसा झाला,
आरोप बेछूट आहेत का त्यांचे, खरे की खोटे?
आरोप बेछूटच आहेत, कारण सजगचा जो विषय होता तो त्यांनी एक चांगला व्हिजन डोळ्यासमोर ठेवून आज आपण पाहिलं असेल मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, आम्ही सातारामध्ये सुद्धा पाहिलं, तिथले नगराध्यक्ष 7 नगराध्यक्ष उमेदवार होते, त्यांचं सुद्धा त्यांनी डिबेट घेतलेलं होतं.
हां हां. हं, हं,
अजून मोठ्या मोठ्या महापालिका असतील, नगरपालिकेमध्ये असे चर्चासत्र होत असते आणि त्यातून चांगलं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून लोक मतदान करत असतात.
हं,
परंतु आपण काय म्हणतो की नाचता येईना
अंगणवाडी.
अंगण वाकडं, तसा प्रकार आहे. यांना नाचायला येत नाही ना अंगण वाकडं म्हणणार, तुमचे व्हिजनच मांडायला येत नाही, तिथे येऊन तुम्हाला काय मांडणार आहे तुम्ही, तुम्हाला मांडायला येत नाही म्हणून उलट्या पद्धतीनं चालू करून आरोप करून हा कार्यक्रम हाणून पाडण्याचा प्रयत्न केला.
हं, हं, हं. पण काल व्हिजन मांडायला तुमच्याकडून हे कोणी आलं नाही आणि त्यांच्याकडून हे आलं नाही.
नाही नाही नाही, काल कसं झालं, त्यांनी व्हिजन मांडण्यासाठी जी भूमिका मांडली की एकतर्फी कार्यक्रम आहे, मग सजग नागरिक संघावरती त्यांनी आरोप केला.
हां हां हां
तेव्हा सजग नागरिक संघाने सुद्धा काय सांगितलं की राजकीय आरोप आमचे जर होत असतील तर आम्ही दोन्ही पण बाजूला त्या ठिकाणी मुद्दे मांडायला किंवा तुमचे व्हिजन मांडायला आम्ही संमती देणार नाही.
हां हां. हं, हं, हां. हं, हं,
आम्ही फक्त जे बाहेरून आलेले आपले ॲडव्होकेट खतीब असतील किंवा डॉक्टर शिवरत्न शेटे असतील यांना त्या ठिकाणी मतदाराला जनजागृती करण्यासाठी वेळ देऊ आणि त्या पद्धतीने त्यांनी तो कार्यक्रम घेतला.
हं.
त्या कार्यक्रमाला आम्ही व आमचे पदाधिकारी उमेदवार उपस्थित होतो.
मंगळवेढ्याच्या पत्रकार संदर्भात त्यांनी जो आक्षेप घेतला तो कितपत खरा आहे?
मंगळवेढ्याच्या पत्रकार संदर्भात आक्षेप सजग नागरिक संघाचे अध्यक्षांनी मुलाखत तुम्हाला दिली जाईल.
आणि मी पण त्यांना विचारलं, ते म्हणले मी कुठेही मंगळवेढ्याच्या पत्रकाराबद्दल आवाक एक शब्दही बोललो नाही आणि आम्ही ही मुलाखत घ्यायला पत्रकारांना निमंत्रित केलंच नव्हतं. आम्ही निमंत्रित केलं ते ॲडव्होकेट आणि व्याख्याते जे आज महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत डॉक्टर शिवराज शेट्टी, त्यांना आम्ही निमंत्रित केलं होतं. त्यामुळे पत्रकारावर काय आरोप करायचा कारण प्रश्न येत नव्हता आणि पत्रकाराची सहानुभूती घेण्यासाठी तो सिद्धेश्वर आवताडे यांचा केविलवाला प्रयत्न होता.
आजपर्यंत तुम्ही जे त्यांच्याबद्दल जे आरोप केले ते त्यांचं असं म्हणणं आहे की जे काय आहे ते आपण शिवतीर्थावर समोर या समोर समोर काय असेल ते आपण बघूया.
मग आपल्या सभा चालूच आहेत, आम्ही शिवतीर्थावरतीच आरोप केले आहेत, त्यातले एका तर आरोपास त्यांनी खंडन केलंय का? तुमच्या समोर केलं एका आरोपास खंडन, त्या संदर्भात ते पुरावा देऊ शकले का? बाजार समितीच्या बाबतीतला एक किरकोळ आरोप आहे तो तिथल्या गाड्या संदर्भात, त्याचं काय उत्तर देऊ शकले का? काहीच उत्तर देऊ शकले नाही. फक्त ते आता एक तुमच्या TV माध्यमासमोर म्हणायचं आहे की शिवतीर्थावर या, आम्ही आरोपाला उत्तर देऊ. आम्ही पण पाहिले गावामध्ये एक पत्रक फिरते, त्याचे जे काय 20-25 मुद्दे आहेत ते शिवतीर्थावर येऊन उत्तर देऊ द्या किंवा एक पत्रकार परिषद घेऊन उत्तर देऊ द्या त्या मुद्द्याचं.
बरं, काय आव्हान लास्ट काय करायला आव्हान तुम्ही, म्हणजे लास्ट प्रश्न आहे की आव्हान नेमकं आता काय करावं?
mangalvedha माझं एक आव्हान आहे की निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, शहराच्या प्रगतीची निवडणूक आहे, शहराला एका विकासाच्या वाटेवर नेऊन ठेवणार निवडणूक आहे. कारण आज राज्यामध्ये अतिशय वेगानं विकासाचं काम करणारे आज या ठिकाणी सरकार आहे आणि आज या सरकारच्या माध्यमातून जर आपल्या शहराला खरंच विकासाच्या दिशेने न्यायचं असेल, शहराचे मूलभूत प्रश्न सोडवायचे असेल, शहरातील तरुणांचे जे स्वप्न आहेत या ठिकाणी आपलं एक मोठं क्रीडा संकुल असावं, स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्र असावं, अनेक आपले जे प्रश्न आहेत ते जर खऱ्या अर्थानं सोडवायचे असेल तर मोठ्या प्रमाणात निधी फक्त आणि फक्त महायुती सरकार देऊ शकतं, देवेंद्रभाऊ फडणवीस देऊ शकतात, आमदार अजितदादा पवार देऊ शकतात, एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात, पालकमंत्री गोरे साहेब देऊ शकतात आणि आमदार samadhan autade साहेब या सगळ्या विकास कामासाठी निधी खेचून आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून आपण भारतीय जनता पार्टी महायुतीच्या पाठीशी या शहरातील जनतेने उभं राहावं असं माझं mangalvedha शहरवासियांना आव्हान आहे.